जिल्हा भूमी अभिलेख विरोधात मनसे आक्रमक धुळे जिल्हा भूमी अभिलेख यांच्या विरोधात मनसेच्या वतीनं धरणे आंदोलन करण्यात आले जिल्हा भूमी अभिलेख अधिकारी यांच्याकडे तक्रारदार श्रीमती स्वाती लोंढे यांनी एक वर्षापूर्वी सिटी सर्व्हे नंबर पस्तीस पंचावन्न संदर्भात तक्रार दाखल केली होती मात्र वर्ष उलटला तरी देखील तक्रारीवर कुठल्याही प्रकारची कार्यवाही न केल्यानं त्यांच्या विरोधात धरणे आंदोलन करण्यात आले लवकरात लवकर तक्रारीवर कारवाई करण्याची मागणी मनसेचे जनहित विभागाचे जिल्हाध्यक्ष जितेंद्र बैसाणे यांच्यासह पदाधिकारी कार्यकर्त्यांनी केली आहे यावेळी घोषणाबाजी देण्यात आली बैसा महाराष्ट्र नवनिर्माण सेना जिल्हाध्यक्ष जजित कक्ष आज आमच्या पक्ष मार्फत भूमापर अधिकारी श्रीमती स्वाती लोटे जिल्हाध्यक्ष भूमी अभिलेख यांच्या विरोधात व त्यांच्या भ्रष्टाचाराच्या विरोधात कार त्यांचे सहकारी आहेत गाडगे यांच्या विरोधात आज आम्ही धरणे आंदोलन करण्यात दर्ण घेत आहे तरी कृपया ही आपण जास्तीत जास्त बातमी प्रसारित करावी मूळ कारण असे की माननीय श्रीमती स्वाती लोंडे या कुठल्याही कर्मचाऱ्यावर जे बेकायदेशीर काम करतात त्यांच्यावर कुठल्याच प्रकारे कारवाई करत नाही ही दिनांक पस्तीस पंचावन्न हा जो भूखंड आहे याच्या संदर्भात पंचवीस दहा दोन हजार चोवीस रोजीपासून तक्रारी अर्ज करतोय व त्या तक्रारीची ते दखल नाही त्यांना सर्व पुरावे सुद्धा दिलेले आहेत तरीसुद्धा ते स्वाती नोंदणी त्याच्यावर काहीच कारवाई करीत नाही त्याच्या अनुषंगाने एकच नोंद एका कारणावर दोनदा घेण्यात आली आहे त्या नोंदीमध्ये श्रीमती आमदार मंजुळाताई गावी त्याच्यानंतर वकील संतोष रेहल यांची जी नोंद आहे सत्याहत्तर तीन या एकाच कारणावर दोन वेळेस घेण्यात आलेली आहे हा प्रकार त्यांच्या लक्ष जाणून दिलेला आहे पण त्यांच्यावर कुठल्या तरी प्रशासनाचा किंवा आमदार मॅडमांचा दबाव येत असेल त्याच्यामुळे ते कारवाई करत धजत नाही आहे फक्त ते उडवणींची उत्तरंच येत आहे तरी कृपया प्रशासनाने माननीय जिल्हाधिकारी यांच्यावर कमिटी बसावी व त्यांच्यावर गुन्हे दाखल करावे ही नम्र विचार